नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 27 सप्टेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशा रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, त्यापर्यंतमुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण पाहायला गेलो तर आज मुंबई आणि उपनगरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. आपण जर का पाहायला गेलं तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, त्यामुळे आज मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. मुंबई, नवी मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये अतिमुसळधार असा पाऊस आहे. येथे आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे त्यासोबतच मीरा भाईंदर, वसई विरार या भागाला सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आज या भागात दिलेला आहे. पालघरमध्ये सुद्धा आपल्याला अतिमुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि उपनगरामधील ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये आज रेड अलर्ट आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. नाशिकमधील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला, मनमाड, मालेगाव या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने येथे आज येलो अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे, त्यामुळे नंदुरबारमध्ये सुद्धा आज दुपारून आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस पाहायला भेटेल. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज आपल्याला हवामान विभागाने पावसाचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पडताना आपल्याला दिसत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी आज पडताना दिसत आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अकोला जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा पडताना आपल्याला दिसणार आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील अचलपूर, मोर्शी, मोझरी, आष्टी, आर्वी या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नागपूरमधील काटोल, सावनेर, रामटेक या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. भंडारा आणि गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला दिसत असेल, येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज दुपारून आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो.
वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस सांगितलेला आहे. यवतमाळला सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसू शकतो. काही प्रमाणात येथे सुद्धा ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसेल. त्यासोबतच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. परभणी जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसणार आहेत. नांदेडला सुद्धा हवामान विभागाने काही प्रमाणामध्ये पावसाचा इशारा आज दिलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जर का पाहिलं गेलं येथे सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला आज पडताना दिसतील. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोला, पंढरपूर, मोहोळ आणि अक्कलकोट या भागांमध्ये आज मध्यम तेच काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसणार आहेत. त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह जोरदार ठिकाणी असा पाऊस पडताना या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे आज दुपारून जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. दुपारनंतर सायंकाळी या पावसाची तीव्रता जास्त होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलो तर येथील पाटण, कराड, वडूज, सातारा, प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज पुण्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमधील सुद्धा काही भागांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये राहुरी, घोडेगाव, त्यासोबतच संगमनेर, श्रीरामपूर या भागांचा समावेश आहे. येथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.